हे आता रोजचंच झालंय. <clears throat> कपाट उघडून पुन्हा कोणती पर्स नेली आहे? कुठं गेली तू? <clears throat> हे बघा, माझी एवढी सुंदर पर्स काढली का तू? <clears throat> याला खराब नाही करायचं. हं काय खराब नाही करायचं. ते दे मला, ते पर्स दे मला, दे मला, दे मला, हातात दे. हा दे, माझ्याकडे दे, दे मला, दे, हां दे, हां thank you, thank you. ही माझी आहे. हां ठीक आहे. नाही आता नाही देणार, ही पर्स नाही घ्यायची बेटा, खराब होऊन जाते. हे तिकडे बघ आकूला इकडे, हे बघ आकू आहे इकडे. बोलाव बोलाव ना, ये म्हण त्याला, ये म्हण आकूला इकडे, आकूला ये म्हण इकडे. तिथे कुठं घुसत आहे तू? तिथे नाही जात, नो, तिथे नाही जायचं, तिथे नाही जायचं. बोला आकूला, बोला इकडे, बोला. नाही बोलावत नाही. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आजची सुंदर दिवसाची सुरुवात झाली आहे. आमचं सगळं आटोपलं, जेवण, अंघोळ, पूजा सगळे आटोपले आटोपलं आहे. आता बस ही झोपण्याची वाट पाहत आहे, पण ही काही झोपत नाही आहे. ती चप्पल माझी आहे, ठेव, ती नाही घालू, तुझी घाल ना तू, तुझी तर नाही घालत आहे. हातात नाही घ्यायचं, दे मला, देते मला, दे, मी घालते पायात. काय देऊ? परफ्यूम. काय करत आहे? मला लावून देता परफ्यूम तू? ह हां हां ठीक आहे, झालं. परफ्यूम जवळ आणते आणि तोंडाने असं आवाज करते. झालं बेटा, ठेव ते, ठेव, चला दे, ठेवून देऊ आता ते, दे मला, दे, ठेवून देऊ, दे, दे इकडे, दे ना मला, दे ना.
झालं लावून दे, मी लावते, दे माझ्याकडे, दे आण माझ्याकडे, मी लावते, दे दे मला, दे ना मला, दे. ते झाकण घेऊन ये जा, ते झाकण घेऊन ये, घेऊन ये. हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड. दे मला, दे दे, हा दे मला, दे ना मला, दे. लावू आपण इथे. हम्म. झालं आता, झालं ना? काय? अ, स्वामी समर्थ महाराज की जय, जय, हम्म. जय. ई करा, ई दात दाखवा तुमचे. ई ई ई असं करा, ई. हम्म, निघालं बास्केट आता. <laughs> प्लीज माई नको ना यार. हे बघा तुम्हाला कारभार दाखवते आता. हा बस, हां ठीक आहे, ती तिथे तिथेच ठेव, ठेव ठेव, चांगलं ठेव तिथेच. हां व्हेरी गुड. आतमध्ये लोटून दे, लोट आतमध्ये, आतमध्ये लोटून दे. हां लोटून दे. थांब मी पुश करते. हां तसं नाही, आतमध्ये लोटून दे. तुझेच कपडे आहे, तुझेच कपडे आहे. गेलं ते आतमध्ये. कशाला काढत आहे पुन्हा तू? तुझ्या कपड्याला परफ्यूम मारत आहे का तू? अरे बापरे. ठेवून दे ना ग, कशाला काढत आहे तू? पूर्ण अस्तव्यस्त करून ठेवशील. मम्मा माई ग, ठेव बेटा. हा ते तुझंच पॅन्ट आहे. इकडे बघ, माझ्याकडे बघ, तू माझ्याकडे बघ. काय आहे दाखव मला. काय लागलं का हाताला? झोप येत नाही आहे का? इकडे बघ माझ्याकडे. झोप येत नाही आहे का? चला झोपायला, चला झोपायला जाऊ, चला. हम्म? झोपवण्याचा प्रयत्न चालू आहे पण झोपत नाहीये ती.
ते तोंडात नाही घालायचं. एक तास, I think दीड तास झालं झोपवण्याचा प्रयत्न चालू आहे, पण इकडे झोपण्याचं काही नाव नाहीये. ए बेटा, तुला झोप नाही. हे बघा इकडे काय बघत आहे ती विंडोतून. तिकडे एक पपी आहे छोटासा, आकू आहे हो ना, म्हणून ती बघत आहे ती विंडोतून. हो ना बेटा? हम्म मम्मा हे बघ ते विंडो, ए चेअरवर उभी आहे ती, चेअरवर उभी राहून विंडोतून बघत आहे. हा तिकडे पप्पी आहे ना मम्मा, ते बघ पप्पी. हम्म हम्म कुक कुक. <laughs> साडेतीन वाजले तरी झोपण्याचं नाव नाही घेत आहे आम्ही. <laughs> आज काय झालं, झोप येत नाही आहे का? कुक. टी शर्ट ओली केली, दुसरी टी शर्ट चेंज करून दिली तिला. हम्म, काय झालं? कुकू झोका देते, झोप ना बेटा. कू बाई बाऊ बाऊ कर, हा बाऊ बाऊ करा, बाऊ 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 बाबा, आमचे बाबा आले. बाबा बाबा बाबांनी खाऊ आणलं. कुणासाठी? माझ्यासाठी आहे ते. दे मला, दे दे मला, दे मला, दे, माझ्यासाठी आहे ते, माझं आहे ना ते. अहो बघा काढत आहे ही, अहो काढत आहे बघा ना. चला आपण खाऊया, दे मला, दे, आपण खाऊया, दे दे, मी काढते, दे. ये पप्पानी बालुशाही आणली, बालुशाही आणली, घेतली. तेवढं मोठं नाही, तेवढं मोठं नाही, मी देते, मी देते, थांब, मी देते. हिला पकडा, हिला पकडा रे, पकडा रे, पकडा रे, पकडा रे, पकडा रे, पकडा रे, पकडा रे. बाऊ बाऊ, हे घे तिला, चल. बाऊ बाऊ बाय बाय कर मंडळींना, बाय बाय कर. इकडे बघ माझ्याकडे.
Bye
Bye bye bye guys, bye bye मंडळी.
bye.
पा दे एक, पा दे, पा दे, असे पा दे,
पा भेटला पा. जास्त जास्त पा नाही देत आम्ही, खर्च होते.
पा दे ना बाबा. Bye bye.
माई.